त्यांनी एवढं मन मिळावं असं एकदम विद्यार्थ्यांसोबत असं बोलतात की त्यांच्यासमोर बोलायला भीतीच वाटत नाही.
मला त्याने आवडतेत म्हणून.
अरे पण उड्या का मारत असतो?
त्याने आल्यामुळं.
संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये खूप प्रमाणात दिसून येतं.
एक आपल्याला वाटत नाही की ते एक दुसरा व्यक्ती बोलायला आहे, असं वाटतंय की ते आपलं मोठं भाऊ बोलत आहे.
रस्त्यावर असो, टपरीवर असो, कुणाच्या समाजकार्यामध्ये असो आणि सिनियरला, वयस्कर लोकांना फार मान देतात त्यांनी.
या शाळेचे खरे स्वच्छता दूत किरण भैया आहेत.
जाता जाता रामराम आहे, भेट झालेली आहे, बोलणं आहे, त्यांच्यापासून शंभर टक्के विश्वास तर आहे.
पहले जब भी हमारे को कुछ तकलीफ हो गई तो हमारे किरण भैया ने हमारे को सपोर्ट किया समझो.
मन मिळावू स्वभाव आहे. कोणी कोणीही भेटलेला तर हात जोडून.
काही माणसं पदामुळे मोठी होत नाहीत, तर त्यांच्या माणुसकीमुळे पदालाही अर्थ येतो. नेतृत्व म्हणजे केवळ खुर्चीवर बसणं नव्हे, तर लोकांच्या अडचणी स्वतःच्या अडचणी समजून त्यावर तात्काळ उपाय करणं. असा नेतृत्वाचा चेहरा म्हणजे उमरगा नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष किरण रवींद्र गायकवाड. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एन टी व्हीचा हा विशेष रिपोर्ट. साधेपणा, स्पष्टपणा आणि कामातील ठामपणा. किरण गायकवाड यांचा स्वभाव जितका शांत तितकाच निर्णयांमध्ये कठोर. नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताच उद्या पाहू नाही तर आत्ताच करू ही त्यांची भूमिका. हातात सत्ता आली पण हातातून माणुसकी सुटली नाही. नगराध्यक्षपदाची खुर्ची मिळाली पण मन अजूनही सामान्य माणसातच रेंगाळलेलं. किरण गायकवाड ज्यांच्यासाठी पद हे गर्वाचं साधन नाही तर सेवा करण्याची संधी आहे. वर्षानुवर्षींची दुर्गंधी असो, शहरातील स्वच्छतेचा प्रश्न असो की प्रत्येक नागरिकांच्या प्रत्येक तक्रारी, किरण गायकवाड थेट मैदानात उतरतात. लोकांशी बोलताना ना दुरावा ना अहंकार. समोरचा माणूस सामान्य नागरिक असो वा अधिकारी, सर्वांशी समान वागणूक हेच त्यांचं वैशिष्ट्य. ते मोठ्यांशी आदराने बोलतात, लहानांना आपुलकीनं जवळ घेतात. एखादी तक्रार आली तर ती फाईलमध्ये बंद न करता स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहणं हा त्यांचा स्वभाव. डोळ्यात आत्मविश्वास, आवाजात संयम आणि कृतीत ठामपणा. छत्रपती शिवाजी महाविद्यालयातील प्राध्यापक महेश खंडेराव माकणीकर, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पद्माकर मोरे, माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शहाजी चालुक्य, शाळेतील विद्यार्थी, हॉटेल व्यावसायिक, एस स्टँड परिसरातील फळविक्रेते तसेच रस्त्याच्या कडेला नाश्त्याची विक्री करून उपजीविका करणारे लहान व्यावसायिक अशा समाजाच्या प्रत्येक स्तरातील व्यक्तींशी प्रत्यक्ष भेटी घेण्यात आल्या. या सर्वांशी संवाद साधत त्यांना नगराध्यक्ष किरण रवींद्र गायकवाड यांच्याशी आलेले वैयक्तिक अनुभव विचारण्यात आले. या चर्चांमधून एकच गोष्ट ठळकपणे समोर आली. किरण गायकवाड हे पदावर असलेले अधिकारी कमी आणि माणसांशी आपुलकीने वागणारे लोकप्रतिनिधी अधिक आहेत. सामान्य नागरिकांशी थेट संवाद, समस्या शांतपणे ऐकून घेण्याची वृत्ती आणि शक्य तिथे तात्काळ निर्णय घेण्याची कार्यशैली यामुळेच समाजातील विविध घटकांमध्ये त्यांच्याविषयी विश्वास आणि आपुलकी निर्माण झाल्याची भावना व्यक्त होताना दिसून आली.
हमारे एक जैसा ये विधानसभा इलेक्शन के पहले हमारे गाड़ी निकाले थे मुकुंद आगाव साहब ने, तो हम उनके पास गए घर पे, तो उन्होंने इतना रिस्पॉन्स दिया और साहब को जाके बात करे कि भाई तुम्हारे गाड़ी जो है एक साइड में लगेंगे और वो हिसाब से हम बात करेंगे बोल के लगाने दिए थे. इसके पहले जब भी हमारे कुछ तकलीफ हो गई तो हमारे किरण भैया ने हमारे को सपोर्ट किया समझो.
कस उनके बात करने का तरीका उनका ऐसा क्या क्या बोल सकते हो स्वभाव?
उनका स्वभाव इतना अच्छा है, जाने के बाद जो है इतना रिस्पॉन्स देते, घर के अंदर जाने के बाद आओ बैठो. उनका एक आदमी है, जाने के बाद पानी देता है, चाय देता है और भैया आने तक रुकाता है और जो भी प्रॉब्लम है तुम्हारा भैया आने के बाद सॉल्व कर देता है.
मन मिळावू स्वभाव आहे.
हं.
कोणी कोणीही भेटलेला तर हात जोडून वाकून नमस्कार करणे, त्यांची समस्या काय आहे ऐकणे, हां, इथपर्यंत त्यांचा स्वभाव फार फार.
हं. हं, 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 हं.
झाले भेट.
कसं वाटतं स्वभाव त्यांचा?
एक नंबर छान.
सम- कधी भेट झाल्या, त्यांचं बोलणं कसं आहे?
भेट होत्या सारखा येता जाता सारखा येता जाता रामराम आहे, भेट झालेली आहे, बोलणं आहे त्यांच्यापासून. शंभर टक्के विश्वास तर हाय करतील मग.
कधी आले तिकडं भेटायला गाड्यावर?
भेटतात सारखंच भेट.
हो.
किरण गायकवाडचा हा संपर्क खूप दिवसापासून आहे, कारण का मी रवी सरचा कारखान्यात सुरक्षा अधिकारी होतो त्यावेळेस पण स-, सरच्या घराण्यासंगट सं-, संबंध आलेला आहे आणि आज मी आहे या पदावर आणि माझी उन्नती जी झाली रवींद्रजी गायकवाडमुळे झालेली आहे. त्यांनी खूप सहकार्य केलेले आहे त्यांनी, कारण का त्यांच्या नावाखाली आज आम्ही अनेक ठिकाणी वापर करतो, पण त्यांना नाही विचारतो, चांगल्या कामाला त्यांचा वापर करतो. कोणत्याही राजकीय पुढाऱ्याचा जे आपल्या तालुक्याचे आहेत सर्व आम्हाला माझ्या सैनिकाला मान सन्मान देतात. आणि किरण गायकवाड हे म्हणजे आता नगराध्यक्ष झालेत, पण त्यांच्या रवी सरांचे जे पूर्वीचे आमदार, पहिल्या आमदारकीचे, दुसऱ्या आमदारकीचे गुण आहेत ते यांच्यामध्ये शं-, शंभर टक्के गुण ते वापरतात त्यांनी.
रस्त्यावर असो, टपरीवर असो, कुणाच्या समाजकार्यामध्ये असो, आणि सिनियरला, वयस्कर लोकांना फार मान देतात त्यांनी. प्रत्येक गोरगरिबाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो आणि सर्व संगट मिळून राहतो.
किरण गायकवाड यांचा स्वभाव अभ्यासू, वागणूक संयमी आणि वर्तन नेहमी लोकाभिमुख. फक्त आश्वासन न देता कामातून उत्तर देणारा नगराध्यक्ष अशी ओळख. प्रशासनावर दबाव टाकण्याऐवजी प्रशासनासोबत समन्वय ठेवून काम करणं ही त्यांची कार्यपद्धती.
माझं नाव माही शांदिवान. मी इयत्ता दहावी वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला उमरगा. वर एकदम असं हसून खेळून त्यांनी सर्व विद्यार्थ्यांसोबत हसून खेळून राहतात आणि त्यांचं आमच्यावर नेहमीच मदत करण्यावर हात आहे. त्यांनी आमच्या शाळेत परत आमच्या शाळेत मियावाकी जंगलमध्ये आम्हाला यायला जायला रस्ता नव्हतं, तर त्यांनी आम्हाला रस्ता करून दिले. सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी नेहमी मदत करत असतात. त्यांनी पॅड वाटप केलेत आमच्या सर्व विद्यार्थ्यांना. त्यांनी नेहमी आमच्या शाळेत येत असतात. नेहमी आमच्या विद्यार्थ्यां नेहमी आमच्यासोबत हसून खेळून बोलून राहतात.
तू कधी बोललीस का किरणला?
हो, बोलले ना. त्यांनी
काय बोलणं झालं नेमकं आणि कसं वाटलं ते?
त्यांनी विचारत होते, बेटा अभ्यास तेन कसं चालू आहे? मग आम्ही म्हणलो, हा भैया चांगला आहे, असं तसं बोललो आम्ही. त्यांनी आम्हाला हसून खेळून एवढं छान बोलत असतात ना.
हं. कधी भीती वाटत नाही बोलताना?
नाही, ते भैया एवढे छान आहेत ना, एवढं हसून करून बोलत असतात, त्यांच्यासमोर भीती वाटत नाही.
हं. भीती वाटत नाही?
नाही, त्यांनी एवढं मन मिळावं असं एकदम विद्यार्थ्यांसोबत असं बोलतात की त्यांच्यासमोर बोलायला भीतीच वाटत नाही.
उमेश आबाचने.
किरण भैयाचा स्वभाव म्हणजे तुला कधी भेटलं का?
हो, भेटलं. शाळेत येत होते सारखं सारखं, तेव्हा त्याने आ, मी त्यांच्यासोबत सा हसत हसत जाऊ लागतो आणि त्याने माझ्या खांद्यावर हात ठेव ठेवले.
हं. काय बोलले का तुला?
हां, बोलले.
काय बोलले?
कुठल्या शाळेत, या शाळेत आहेस का असं म्हणले.
हं.
हां म्हणलो, हो. चांगलं म्हणजे मला उड्या मारून त्यांच्यापाशी जाऊ वाटतं वाटेल असं.
मग चालत जाऊ वाटत नाही, उड्याच मारून जाऊ वाटत का बरं?
हम्म. मला त्याने आवडतेत म्हणून,
अरे पण उड्या का मारत असतो?
त्याने आल्यामुळं.
किरण भैया एक घराच्या सदस्यासारखे असते आणि ते एक आपल्याला वाटत नाही की ते एक दुसरा व्यक्ती बोलायला आहे, असं वाटतंय की ते आपलं मोठं भाऊ बोलत आहे.
शाळेत आल्यानंतर काय गप्पा होतात तुमच्या?
त्यांनी अभ्यासाच्याबद्दल विचारतात आणि काय तुम्हाला कमी पडलेलं आहे का ते असं असं विचारतात.
तुला कसं वाटतं?
मला खूप छान वाटतं.
आपल्या उमरगा नगरीचे प्रथम नागरिक नूतन नगराध्यक्ष माननीय किरण भैया गायकवाड शाळेला भेट देण्याचा प्रश्नच नाही, कारण या शाळेला किरण भैयांनी दत्तक घेतलेला आहे. या शाळेला खऱ्या अर्थानं गुणवत्तेच्या बाबतीत आणि भौतिक सुविधाच्या बाबतीत जर जिल्ह्यात नंबर एक बनवायचा असेल तर त्याची सुरुवात किरण भैयांनी केलेली आहे. या शाळेचे खरे स्वच्छता दूत किरण भैया आहेत. त्यामुळं या शाळेतल्या विद्यार्थ्यांना, या शाळेला सर्वतोपरी मदत करणारं व्यक्तिमत्व आहे.
त्यांच्या स्वभावाबद्दल काय सांगाल सर?
खूप स्वभाव अतिशय चांगला आहे. सगळ्यांशी मनमोकळेपणानं मनमिळावू, तेवढंच पोलाईट आहेत आणि जिल्हा परिषद हायस्कूलमधल्या साडेचारशे विद्यार्थ्याचे लाडके किरण भैया आहेत.
सर, ती असं भेट झाली त्यावेळेसचा काही अनुभव सांगू शकता?
नाही, खूप किरण भैया लहान असता असतानाच मी किरण भैयाच्या गल्लीत राहायचो आणि किरण भैयाच्या एकदम शेजारी राहायचो.
हं. हं.
त्यांचं बालपण मी जवळून बघितलेलं आहे.
हं, हं.
ते खूप लहान असतानापासून मी किरणला ओळखतो.
हं, हं.
मी भाग्योदय निवासमध्ये किरण भैयाच्या शेजारीच राहायचो.
हं, हं.
त्यामुळं किरण भैयांना वाटत वगैरे भेटायचा प्रश्नच नाही, ते नेहमीच भेटतात. अतिशय मनमोकळेपणानं, मनमिळाऊपणानं, अतिशय आपुलकीचं व्यक्तिमत्व आहे ते.
आता सन्माननीय किरणजी भैया गायकवाड यांना बालपणापासून ओळखतोय की त्यांच्यामध्ये एक नेतृत्व, एक विकास गुण आणि एक संघटन कौशल्य जे आहे, संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये खूप प्रमाणात दिसून येतं.
हं. हं.
कोणतंही जर कार्य जर करायचं असेल तर सुरुवातीला संघटन आवश्यक आहे. संघटन असेल किंवा त्या सर्व कार्यकर्त्यांना किंवा त्यांचे जे काही जवळचे जे काही संबंधी जे लोक जे आहेत त्या सगळ्यांना विश्वास संपादन करणे, विश्वासात घेणे आणि ते कार्य पूर्णत्वास नेणे ह्या त्यांची एक खूप मोठी जमेची बाजू आहे.
हं. हं.
की किरणजी भैया गायकवाड हे उच्च शिक्षित आहेत, त्याचबरोबर एक संस्कारित आहेत. त्यांना एक विकास कामाची जी काही दूरदृष्टी जी आहे ते विकास कामाची दूरदृष्टी त्यांच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला दिसून येते. तसं जर पाहिलं तर आपण बघितलेलं आहे की ज्या दिवशी त्यांनी आपला पदभार स्वीकारला अगदी दुसऱ्या दिवशीपासूनच ते आपल्या पूर्ण गल्लोगल्ली घरोघरी वार्डामध्ये जाऊन स्वतः तिथं उभं राहून ते जे काही सर्वसामान्य जनतेचे जे काही प्रश्न जे असतात सर्व लागलीच दुसऱ्या दिवशीपासनं, पदभार स्वीकारण्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं किरणजी भैया गायकवाड हे स्वतः उभं राहून एक सर्वांचं सहकार्य घेऊन त्यांनी ते काम स्वतः उभं राहून पूर्ण केलेलं आहे.
त्यांचा स्वभाव कसा वाटतो सर? कारण तुम्ही गल्लीत असताना विचारलं.
त्यांचा त्यांच्या स्वभावाचं जर बघितलं, त्यांचा स्वभाव म्हणजे एवढा विनम्र आहे. एक विनम्रतेचं उदाहरण जर जर द्यायचं असेल तर निश्चितच मला किरणजी भैया गायकवाड यांचंच उदाहरण द्यावंसं असं वाटेल.
अनेक जे नेते कार्यकर्ते जे असतात की एकदा निवडणूक जिंकल्यानंतर पुन्हा फिरकून सुद्धा पाहत नाही. एक जनतेच्या समोर जाण्याची जी एक धडपड किंवा एक धाडस जे असतं, हे धाडस किरणजी भैया गायकवाड यांनी दाखवलेलं आहे त्यांच्या कार्याच्या माध्यमातून.
हे सातत्य टिकून राहील का सर?
बिलकुल हे सातत्य टिकून राहणार आहे, कारण त्या त्यांना एक विकासाची एक खूप दूरदृष्टी असणारं एक व्यक्तिमत्व आहे ते, आणि सातत्य टिकून ठेवणारच आणि ठेवू.
किरण भैया फक्त बोलत नाहीत, काम करून दाखवतात. सामान्य माणसाला आपुलकीने बोलणारा नेता असे मत व्यक्त झाले. किरण गायकवाड हे केवळ नगराध्यक्ष नाहीत, तर संकटात धावून जाणारा मित्र आहेत. शहर विकासासोबतच स्वच्छता, पाणी, रस्ते, नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांवर त्यांचा भर स्पष्टपणे दिसून येतो. आज वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव होत असताना उमरग्याला अपेक्षा आहे, हीच कार्यतत्परता, हीच आपुलकी आणि हेच ऍक्शन मोड नेतृत्व असेच कायम राहो. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.